परळीमध्ये उद्या मुस्लिम समाजातील 19 जोडप्यांचा विवाह सोहळा जो आहे तो परळीमध्ये पार पडणार आहे. या अगोदर जर पाहिला गेलं तर परळीमध्ये स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे, मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून वेगवेगळे विवाह सोहळे पार पडायचे. मंत्री पंकजा मुंडेंनी देखील परळीमध्ये विवाह सोहळे घेतलेले आहेत. शेकडोंची संख्या जी आहे ती वधूवरांची असायची. मात्र धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय पंकजा मुंडे, कारण की महायुतीचं सरकार आहे आणि त्यांच्याच पक्षातले नेते जे आहेत ते जाफर खान हे 19 मुस्लिम समाजातील वधूवरांचे विवाह सोहळा जो आहे तो उद्या पार पडणार आहे त्यांच्या पूर्ण नियोजनाखाली. आणि जे संसार उपयोगी वस्तू जे आहेत ते अशा पद्धतीमध्ये या ठिकाणी दिल्या जाणार आहेत. एकही वस्तूची कमतरता कुठं राहू नये म्हणून JK परिवारातर्फे पूर्ण हे नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. कॉट असेल, त्याचबरोबर अलमारी असेल. सध्या अलमारी जे आहेत ते सध्या आलेले नाहीत, अलमाऱ्या येत आहेत अशी माहिती जी आहे ते समजली आहे. माझ्यासोबत पहिल्यांदा जाफर सेठ यांच्यासोबत चर्चा करण्याचा प्रयत्न करतो. किती वर्षापासून हा विवाह सोहळे तुम्ही करताय?
10-15 वर्षापासून मी विवाह सोहळा करतो आहे, 10-15 वर्षापासून.
आतापर्यंत किती जोडप्यांचे विवाह तुम्ही या ठिकाणी पार पाडले?
100-150 केले मी आतापासून, 100-150 लग्न केले.
मौलाना साहेब, एवढ्या चांगला उपक्रम जो आहे तो परळीमध्ये या ठिकाणी पार पडतायत, काय प्रतिक्रिया?
परळीमध्ये गेल्या 15 वर्षापासून जाफर खान साहेब ते स्वखर्चाने, स्वतःच्या खर्चाने परळीचा नाव महाराष्ट्राही नाही पूर्ण देशात हे नाव गाजलेलं आहे जाफर खान साहेबाचा. कारण फेसबुकवर अनेक लोकांची मेसेजेस आली राजस्थानमधून की हे उपक्रम चांगला आहे आणि इथे फक्त परळीतलेच लोकांचे विवाह होत असे नाही, कुठलेही नागरिक असो पण त्याची वयोमर्यादा शासनाप्रमाणे 18 वर्षाची आयु मुलीची हवी आणि 21 वर्षाची आयु मुलांची हवी. भारतातील कुठलेही ते असो, त्यांच्याकडे पुरावे असले तर त्यांचा विवाह इथे संपन्न होतात आणि आज परळीची बदनामी होते. मी मीडियाला हे विनंती करतो की परळीत जाफर खान साहेबासारखे लोक आहे जे गोरगरिबांसाठी स्वखर्चाने कुणाचा एक रुपया नाही घेऊ, कुणाच्या रुपयाही घेऊन नाही घेऊन ते स्वखर्चाने लोकांचा गोरगरिबांचा गृह उपयोगी वस्तू देऊन आणि 5000 लोकांची इथे जेवणाची व्यवस्था केलेली आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी परळीकरांना हे आवाहन करतो की उद्या 11 वाजता जास्तीत जास्त संख्येने ह्या सोहळ्याला आपली हजेरी लावून वधूवरांना दुवा देऊन जाफर खान साहेबांची जे विनंती आहे त्याला मान देऊन जेवण करून इथून निघा आणि आपले परळीमध्ये काय उपक्रम होते हे आज महाराष्ट्राला दाखवा, हे आमची जिम्मेदारी म्हणून आम्हाला करावा लागेल.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया काय, वेगळा विवाह सोहळा जो आहे तो उद्या पार पडणार आहे. एकूण
हे उपक्रम जे दोन भाऊ आहेत परळीतले आमचे, जाफर खान आणि राजा खान साहेब, हे पंकजाताईचे आणि धनंजय मुंडे साहेबाचे फार जवळचे आहेत. यांचे एवढे जवळचे म्हणजे घराण्याचे संबंध आहेत. तर हे दरवर्षी आता या 15 वर्षापासून बघा ना, त्यांनी 200 पर्यंत लग्न झाले आहेत गोरगरीब मुस्लिम मुलींचे, मुलांचे. हे उपक्रम म्हणजे एवढा मोठा उपक्रम आहे, त्याला काही म्हणजे जोडच नाही सध्या. त्यामुळं त्यांना एवढी दुवा आहे सगळ्यांचीच, आमच्या समाजाचे बी आणि अदरचे बी. ते एक सामाजिक सलोखा करून एकदम जबरदस्त काम करतात. आमचे सगळं त्यांच्या संघ आहेत सर.
ज्यांच्या माध्यमातून हे पूर्ण जे साहित्य आहे जे घर उपयोगी ते लावलं जात आहे ते माझ्यासोबत आहेत. नेमकं याच्यामध्ये कोणकोणत्या वस्तू आहेत काही सांगू शकाल?
हे लग्नामध्ये जे देतात ते सगळे घरउपयोगी सामान आहे. ह्याच्यामध्ये मिक्सर देतात, इस्त्री आहे, ह्याच्यामध्ये प्रेशर कुकर आहे, ह्याच्यामध्ये पोळ्या ठेवायचा डब्बा आहे, भांडा आहे, पाणीचा घंगाळा आहे, ह्याच्यामध्ये जर्मनचे 2 डब्बे आहे, तरकारी ठेवायचा स्टँड आहे, भाजी पोला ठेवायचा टोपला आहे, ह्याच्यामध्ये गिलास आहे, जग आहे, तवा आहे, खलबत्ता आहे, पोळीपाट आहे, खोबरा खिसणी आहे, चमचे आहे, तळायचा झारा आहे, अजून सगळं सामान आहे. बक्कड घडी आहे, सुरमेदानी आहे, सगळं म्हणजे घरामध्ये जे उपयोगी सामान आहे सगळं सामान आहे ह्याच्यामध्ये. असं एक हा, अलमारी येणार आहे, अलमारी आता येणार आहे थोड्या वेळानं.
कपाट, अलमारी पण येते. बरं. हे किती दिवस ही कॉटची म्हणजे किती वर्ष हे टिकू शकतो का?
कमीत कमी 15 वर्ष टिकू शकता, 15-20 वर्ष टिकू शकता. मजबूत कॉट आहे, 6 बाय 7चा कॉट आहे, गादी आहे, याच्यावरचा बिस्तर आहे, कपडे देतात. नवरीला 6 जोडे, नवरदेवाला 1 जोडा चप्पल, नवरीला ज्योती देतात, सगळं सामान उपयोगी देतात.
बाकी सगळं तुमच्या नियोजनाच्या माध्यमातूनच हे इथं लावलं जातं.
हो हो, आमच्या नियोजनाच्या माध्यमातून इथं लावा जाते.
क्वालिटी, साहित्याची क्वालिटी कशी?
साहित्याची क्वालिटी सगळी भारीत भारी असते, सगळे चांगले स्टीलचे सामान, मिक्सर भारीचा असते, कुकर भारीचे असते. जेवढे बी दुकानावर नंबर 1ची जे क्वालिटी आहे ते आमचे शेठ जे आहेत सगळे चांगलेच वस्तू आणतात.
अच्छा, कुठून खरेदी केलेलं आहे?
हे परभणीतून.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर उद्या विवाह सोहळा जो आहे तो परळीमध्ये पार पडणार आहे. याच्या अगोदर एक महिन्याच्या कालावधीमध्ये देखील परळीमध्ये विवाह सोहळा जे आहे ते पार पडले गेलेत. मात्र उद्या देखील असाच विवाह सोहळा जो आहे ते 19 जोडप्यांचा या ठिकाणी पार पडणार आहे. आणि पूर्ण गृहोपयोगी जे साहित्य आहे वधूवरांना रोज संसारामध्ये लागणारं पूर्ण क्वालिटीचं मटेरियल जे आहे ते या ठिकाणी दिलं जात आहे. प्रत्येक साहित्याची क्वालिटी जर बघितली एकदम चांगल्या क्वालिटीचे साहित्य या ठिकाणी दिलं गेलं आहे. आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही अपडेट्स या विवाह सोहळ्यादरम्यान मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, Beed, परळी.